नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण उन्हाळा सुट्टी स्पेशल मुलांना मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी दामट्याचे लाडू बनवणार आहोत. अतिशय सोपी पद्धत आहे आणि खूप छान तयार होतात, परफेक्ट प्रमाण आहे. चला तर मग सुरुवात करूयात. त्यासाठी आपण या ठिकाणी हरभऱ्याच्या डाळीचं जे पीठ आहे ते एक किलो घेतलेलं आहे आणि हे पीठ आपण चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला पाणी टाकून हे मळून घ्यायचं आहे. हे लाडू करताना आपण फक्त पाणी टाकून हे मळून घेणार आहोत. मळताना आपल्याला हे पीठ मऊ असं परंतु घट्टसर असं मळायचं आहे, पातळसर पीठ आपल्याला करायचं नाही. तर या ठिकाणी पीठ मळून झालेलं आहे. त्यावरती आपण तेल लावून घेऊया आणि तेल लावून आपल्याला हे जे आहे ते हलकंसं मळून घ्यायचं आहे आणि आपल्याला भिजून वगैरे द्यायची अजिबात गरज नाही, लगेच आपण करायला घेऊया. तर पाहू शकता अतिशय घट्ट आणि मऊ असं हे पीठ आपण मळून घेतलेलं आहे. आता करायला घेऊया. त्यासाठी आपण एक पोळपाट घेतलेला आहे आणि आता आपल्याला या गोळ्याचा छोटासा एक उंडा जो आहे तो काढून घ्यायचा आहे. साधारणतः पुरी जास्त परंतु पुरीपेक्षा आपल्याला मोठा उंडा घ्यायचा आहे, कारण आपल्याला ह्याच्या जाडसर अशा पुऱ्या लाटायच्या आहेत, पातळ पुऱ्या लाटायच्या नाहीत. आपण जाड अशा पुऱ्या याच्या लाटणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या लाटून घ्यायच्या आहेत. जर पोळपाटाला चिटकत असेल तर आपण तेल किंवा तूप याचा वापर करू शकतो. तर पाहू शकता अतिशय मस्त अशी जाडसर पुरी मी लाटून घेतलेली आहे. तेलसुद्धा तापण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल तापलेलं असताना म्हणजे कडक तापलेलं नसावं, कोमटच म्हणजे थोडंसं हलकंसं गरम असावं आणि गॅसची फ्लेमसुद्धा आपल्याला लो टू मिडियमच ठेवायची आहे. हाय फ्लेमवरती जर तळलं तर हे पटकन करपतात, आपल्याला याला डागसुद्धा पडू द्यायचे नाही आहेत, लालसरसुद्धा होऊ द्यायची नाही, परंतु छान अशी तळलीसुद्धा पाहिजे. त्यासाठी आपण ही जी पुरी आहे ती अगदी मीडियम गॅसवरती तळणार आहोत, म्हणजे मऊसुद्धा होते, छान तळलीही जाते,
कडकही होणार नाही आणि छान अशी तळलीही जाईल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यामुळे आपल्याला ही लो फ्लेमवरतीच तळून घ्यायची आहे. तर पाहू शकता या ठिकाणी मस्त अशी तळून झालेली आहे आणि अजिबात सुद्धा तिला कुठे लालसर असे डाग पडले नाहीत. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व ज्या पुऱ्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे मस्त असं मऊ अगदी त्याचं जे पीठ आहे नंतर ते तयार होतं, त्याला डाग वगैरे अजिबात पडत नाहीत. तर अशाच पद्धतीने आपण सर्व ज्या पुऱ्या आहेत त्या तळून घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या बारीक करून घ्यायच्या आहेत, त्याचं पीठ तयार करायचं आहे. त्यासाठी आपण मिक्सरसुद्धा वापर करू शकतो, परंतु मी हातानेच अशा पद्धतीने बारीक करून घेणार आहे. बाकीच्या ज्या पुऱ्या आहेत त्या मम्मीने अगोदरच बारीक करून घेतलेलं आहे पीठ, पण मी दाखवण्यासाठी ह्या थोड्याशा ठेवल्या होत्या. गरम गरम असताना जर आपण अशा हात पद्धतीने हाताने जर चुरल्या तर त्या पटकन बारीक होतात, म्हणून आपल्याला ह्या अशा पद्धतीने बारीक करून घ्यायच्या आहेत. मिक्सरला सुद्धा आपण हे फिरवू शकतो, अगदी झटपट तयार होतं, परंतु गरम गरम हातावरती सुद्धा ह्या जे पीठ आहे ते अतिशय मस्त असं तयार होतं. तर या ठिकाणी पाहू शकता सर्व ज्या पुऱ्या आहेत त्या मस्त अशा चुरून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जर थोड्याशा जाडसर असेल तर ते आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी आपलं व्यवस्थित असं सर्व पीठ जे आहे ते तयार झालेलं आहे. आता आपण चाचणी बनवण्यासाठी एक पातेलं गॅसवरती ठेवले आहे. आता आपण एक ग्लास पाणी याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि एक ग्लासवरून आणखी थोडंसं पाणी म्हणजे सव्वा ग्लास एवढं आपण पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि आता एक किलो पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी आपल्याला एक किलो साखर वापरायची आहे. यामुळे जे लाडू आहेत ते परफेक्ट प्रमाण आहे, अतिशय पेढ्यासारखे होतात, खायला अतिशय मस्त लागतात, तोंडात टाकताच विरघळणारे असे लाडू हे तयार होतात. त्यासाठी आपल्याला बरोबर जेवढी पीठ घेतलेलं आहे तेवढंच आपल्याला साखर वापरायची आहे. आता पाण्यामध्ये आपल्याला गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि साखर जी आहे ते छान अशी वितळून घ्यायची आहे. छान वितळूपर्यंत आपण गॅसची फ्लेम ही हायच ठेवणार आहोत. आता या ठिकाणी पाहू शकता साखर हलकीशी वितळायला लागलेली आहे. आणखी दोन मिनिटांनंतर या ठिकाणी हे मिश्रण जे आहे ते छान असं उकळत आहे आणि साखरसुद्धा वितळलेली आहे. आता आपल्याला आणखी तीन ते चार मिनिटं हा पाक जो आहे तो छान असा उकळून घ्यायचा आहे. त्यापूर्वी आपण थोडासा चेकसुद्धा करूया. एका प्लेटिंगमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये थोडेसे ड्रॉप टाकून आपण हे चेक करणार आहोत चाचणी. सतत आपल्याला चाचणी चेक करायची आहे, म्हणजे पुढे जाणार नाही, तर आपला हा पाक जो आहे तो बिघडू शकतो. तर आणखी चाचणीला काहीच झालेलं नाही, हातामध्ये सुद्धा उचलून येत नाही, त्यामुळे आणखी आपण हा पाक जो आहे तो असाच उकळून घेतलेला आहे साधारणतः तीन ते चार मिनिट आणि त्यानंतर आपण पुन्हा चेक करणार आहोत. तर आता पाहू शकता छान असा फेस आलेला आहे आणि चाचणी चेक करताना आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे, कारण जर पाक तयार झालेला असेल तर चाचणी आणखी पुढे जाऊ नये म्हणून आपल्याला हा जो पाक आहे तो आपल्याला गॅस जो आहे तो पाक पुढे जाऊ नये म्हणून लो करायचा आहे किंवा बंद सुद्धा करू शकता. आता या ठिकाणी पाहू शकता सर जी छान अशी गोळी तयार झालेली आहे, हातामध्ये उचलून येत आहे, म्हणजे आपला पाक जो आहे तो तयार झालेला आहे. गॅस बंद करूया आणि हे मिश्रण एकदा छान असं एकत्र करूया आणि त्यानंतर आपण थोडीशी विलायची पावडर घेतलेली आहे ते याच्यामध्ये टाकून एकत्र करणार आहोत आणि जे आपण पीठ तयार केलेलं आहे ते याच्यामध्ये आता घालायचं आहे. सर्व आपल्याला छान असं एकत्र करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपण हे हलवून घेणार आहोत, सर्व एकत्र करणार आहोत. तर त्यापूर्वी आपण याच्यामध्ये आणखी थोडंसं तूप ॲड करणार आहोत. तुपामुळे हे जे लाडू आहेत ते चवीला सुद्धा छान लागतात आणि मस्त असे हेल्दी सुद्धा तयार होतात. तर त्यासाठी आपण याच्यामध्ये दोन चमचे एवढं तूप घातलेलं आहे. त्यानंतर आपण थोडंसं अगदी फूड कलर याच्यामध्ये येलो कलर घातलेला आहे, ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल, परंतु लाडू दिसायला अगदी छान दिसतात म्हणून याच्यामध्ये थोडासा फूड कलर घातलेला आहे. आता आपण हे मिश्रण जे आहे ते अगदी सर्व व्यवस्थित असं एकत्र करायला घ्यायचं आहे. पाक जो आहे तो सगळीकडे व्यवस्थित पोचायला हवा. तर या ठिकाणी सर्व पाहू शकता मस्त असं एकत्र झालेलं आहे. आता आपण याच्यावरती एक ताट झाकून थंड होईपर्यंत देऊया आणि थंड झाल्यानंतर नंतर आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी छान घट्टसर असं हे तयार झालेलं आहे बॅटर आपलं. तर आता आपण हे सर्व अगोदर चमच्याच्या किंवा ह्या भातोडीच्या साहाय्याने सुट्ट करून घेऊया. सर्व आपल्याला सुट्ट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हाताने जे आहे ते आपल्याला अशा पद्धतीने हे छान असं फोडून घ्यायचं आहे. सर्व असं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत आणि लाडू अतिशय मऊ मस्त होण्यासाठी आपल्याला हे सर्व याचा जो भुगा आहे तो अशा पद्धतीने करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण मस्त असे याचे लाडू बनवणार आहोत. अगदी परफेक्ट असं आपली चाचणी झाल्यामुळे अगदी मस्त असे आपले लाडू याचे तयार होतात. अजिबात सुद्धा म्हणजे अगदी गोल गरगरीत असे तयार होतात. ठेवल्यानंतर एका बाजूने खड्डा वगैरे अजिबात ह्याला पडत नाही, कारण परफेक्ट अशी आपली चाचणी तयार झालेली आहे. आणि थंड झाले की हे लाडू आपले बांधायला सुद्धा आलेले आहेत. आणि मस्त असा आपला पहिला लाडू जो आहे तो या ठिकाणी बांधून सुद्धा तयार झालेला आहे. पाहू शकता दिसायला सुद्धा अगदी मस्त दिसतात आणि खायला सुद्धा खूप छान लागतात. अगदी पेढ्यासारखे तयार होतात, तोंडामध्ये टाकताच विरघळणारे असे हे लाडू तयार होतात. आता अशाच पद्धतीने आपण सर्व लाडू जे आहेत ते बांधून घेणार आहोत. अगदी झटपट बांधून होतात, मस्त असे खायला आपण मधल्या वेळेमध्ये मुलांना देऊ शकतो, कारण सुट्टी लागली की मुलांना काहीतरी खायला द्या असा प्रश्न असतो, त्यावेळेला आपण हे लाडूसुद्धा त्यांना देऊ शकतो. आता दोन मी बांधलेले आहेत, तर अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व लाडू या ठिकाणी बांधून घेतलेले आहेत. पाहू शकता अतिशय मस्त असे आपले हे लाडू तयार झालेले आहेत. जर ही लाडूची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपले अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. एक लाडू मी हा तोडूनसुद्धा दाखवला आहे, अतिशय मस्त असा तयार झालेला आहे आतमधूनसुद्धा आणि खायला तेवढेच अप्रतिम लागतात. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.